नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. 21 एप्रिल प्रोममध्ये भुवनेश्वरी दुर्गीचं वागणं अक्षराच्या तोंडून ऐकल्यापासनं चारुहासचा संताप संताप होत असतो. पण अक्षरा त्याला समजावत म्हणते, आता आपल्याकडे सगळे हुकमाचे एक्के आहेत बाबा, हा डाव तुम्ही भुवनेश्वरी मॅडमकडे देऊ नका. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे चल उचल सामान, मास्तरीबाईच्या घरी जा आणि ती आज घरी आलीच पाहिजे. दुर्गी म्हणते, ताई आणि नाही म्हटली तर? भुवनेश्वरी म्हणते, ते काय आमासनी सांगू नकोस, त्यांना आणण्यासाठी जे काय करता येईल ना त्यांचे हातपाय पकड, त्यांचेच काय त्यांच्या घरच्यांचे पकड, त्यांना घरी आणण्यासाठी वाटेल ते कर. विद्या फोन करते आणि म्हणते, अक्षरा त्या दुर्गेश्वरी मॅडम घरी आल्यात, मला तर काय करावं तेच कळत नाही. अक्षरा म्हणते, आई तू काळजी नको करू, मी आलेचा घरी. चारुहास म्हणतो, काय झालं अक्षरा? ती सांगते, बाबा माझ्या घरी दुर्गेश्वरी मॅडम पोहोचल्या आणि आता मी घरी परत येणार ते माझ्या अटींवर, आणि ज्या बाईने तुम्हाला गुडघ्यावर आणलं तिला मी गुडघ्यावर आणणार. हे ऐकल्यानंतर चारुहासचा चेहराच खुलतो. खरं तर त्याला अशीच अक्षरा पाहिजे असते जी भुवनेश्वरीच्या कारस्थानला तिच्याच भाषेत उत्तर देणार. त्यामुळे त्याला खूप आनंद होतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.